मित्रांनो, जितेंद्र आव्हाड म्हणजे आता किती मला वाटतं जेव्हापासून तो राजकारणामध्ये आला आहे तेव्हापासून म्हणजे जवळजवळ मला वाटतं 30 एक वर्ष झाली असतील. हो, 30 एक वर्ष झाली. म्हणजे माझ्यापेक्षा खूप लहान आहे तो, पण माझा चांगला मित्र आहे तो. आणि मला नेहमी कौतुक मला ठाण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ज्या काही लोकांचा, तो तर आता तो काही ठाण्यापुरता मर्यादित नाही आहे, तो महाराष्ट्रामध्ये आहे सगळीकडे. ज्या ते युवा नेत्यांबद्दल मला मनापासून अत्यंत प्रेम, कौतुक आणि असं वाटलं हां, हा भवितव्य असलेला माणूस आहे, हा ए मॅन ऑफ टुमारो. तर तसं जितेंद्रबद्दल कायम वाटलं. आणि त्याचं मला विशेष आकर्षण अशाकरता वाटलं की त्याची ती काही मतं आहेत ती ठाम आहेत आणि ती त्याच्या तो तो अत्यंत विद्वान आहे. त्याच्या विद्वत्तेबद्दल लोकांच्या मनामध्ये फारसं हे नाही, आदर नाही किंवा त्याची माहितीच नाही, पण तो अत्यंत एक विद्वान आहे. म्हणजे ते डॉक्टर आहे वगैरे तो भाग सोडा, पण अन्यथा सुद्धा तो अभ्यासू आहे. आता तर मला वाटतं या नव्या तरुण जे काय मंडळी आहेत काही 50-60ला आली आता तरुण म्हणता म्हणता, त्याच्यात वाचनाची आवड असलेला, अभ्यासाची आवड असलेला, अभ्यास करणारा आणि आपली मतंही निरीक्षण, परीक्षण, विश्लेषणातून विचक्षणापूर्वक बनवणारा असं फार थोडे नेते राहिले, त्याच्यापैकी तो आहे. दुसरं एक त्याचं शरद पवारांच्या संदर्भातलं त्याची श्रद्धा आणि निष्ठा आणि त्यांच्या विचाराशी असलेली समर्पितता, की ते काय स्वार्थ आहे म्हणून काहीतरी त्या गटात राहिलं तर फायदा वगैरे म्हणून ते तो जितेंद्र नाही. म्हणजे मला हे माहिती आहे की जर उद्या शरद पवारांनी निवृत्ती स्वीकारली तर तो इकडे भाजपत जा, इकडे जा, तिकडे जा असं नाही करणार, तो काँग्रेसमध्ये जाईल, कारण त्याची विचार जे आहेत ते सेक्युलर आहेत. मी तर मध्यंतरी त्याला असं म्हणत होतो की महाराष्ट्रातल्या काँग्रेसचा किंवा नंतर राष्ट्रपतीचा सेक्युलर चेहरा म्हणून तो उदयाला आलाय असं मी म्हणत होतो. पण गंमत अशी की आपल्या समाजामध्ये नंतर हा हिंदुत्वाचा एक जो सगळा कल्लोळ उसळला आणि त्याच्यामुळे सेक्युलरिझम किंवा सेक्युलर असणं ही एक शिवी झाली काही लोकांच्या दृष्टीने, आणि त्या अल्पमतात म्हणजे फारच अल्पमतात गेले सेक्युलर लोक. त्यानंतर जितेंद्रच्या बदनामीची मोहीम पण खूप मोठ्या प्रमाणावर सुरू झाली आणि ती बदनामी चक्क त्याची वैचारिक भूमिका काय आहे याच्यावरून त्याची बदनामी केली गेली. एखाद्याच्या चारित्र्याबद्दल बोलतात, त्याच्या भ्रष्टाचाराबद्दल बोलतात, आणखीन कशा कशाबद्दल, इनइफिशियन्सीबद्दल बोलतात. जितेंद्रच्या संदर्भामध्ये मला तर आता तुम्ही कळव्याला गेलायत का नाही त्याच्या मतदारसंघात कळवा मुंब्रा मला माहिती नाही, पण मला असं वाटतं की ठाण्यातला सगळ्यात सुंदर जर भाग कुठला असेल जो तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीच्या कर्तृत्वामुळे झाला तर तो कळवा मुंब्र्याचा आहे आणि त्याचं श्रेय 100% आता जितेंद्रला आहे. जितेंद्रच्यामुळे तिथे सौहार्द सुद्धा चांगलं आहे. ज्या प्रकारचा तणाव तुम्हाला इतरत्र दिसेल तसा तणाव नाही दिसणार तिथे. तिथला मुसलमान हा सुद्धा भारतीय संस्कृतीशी व्हाया जितेंद्र ॲडजस्ट झालेला दिसेल तुम्हाला. आणि जितेंद्र देखील, जितेंद्रचं लोकांना काही माहितीच नाही आणि परस्पर गैरसमजच खूप आहे. जितेंद्र जितका हिंदू धर्मावर प्रेम करतो, हिंदू धर्माची जीवन मूल्य मानतो, संस्कार मानतो, संस्कृती मानतो, देवपूजा करतो, देवावर श्रद्धा ठेवतो, त्यांनी जेवढी मंदिरांना मदत केली आहे, मंदिर बांधली आहेत, एक तर आहेच इथे त्याच्या ऑफिसच्या बाजूचं, पण जेवढं केलं आहे तेवढं कमी हिंदू लोकप्रतिनिधींनी पण केले असेल. त्याच्यावर एक ठप्पा मारलाय, त्याला जैतुद्दीन म्हणतील, काय सगळं मुसलमानांचा कैवारी म्हणतील, मुसलमानांचा हस्तक काय म्हणतील, का वाटेल ते म्हणतील. पण मला असं वाटतं की एक सेक्युलरिझमच्या संकल्पनेत बसणारा असा तो नेता आहे. त्यामुळे सर्व धर्म समभाव, कुठलाच भाव नाही किंवा कुठल्या धर्माची बाजू नाही असं नाही म्हणणार मी त्याला. सर्व धर्म समभाव आणि माझ्याही धर्माविषयी मला आदर आहे, माझ्या देवांविषयी आदर आहे, तुमच्याही याच्याविषयी मी ठेवतो, अशी त्याची भूमिका. ते फारसं आता कसं आहे, महाराष्ट्रात माझे दोन मित्र आहेत आणि त्या दोघांबद्दल मी पण शिव्या खातो. तो म्हणजे एक संजय राऊत आणि दुसरा जितेंद्र आव्हाड. पण त्यांच्या त्यांच्या काही क्वालिटीज आहेत, त्यांच्या निष्ठा आहेत, त्यांच्या श्रद्धा आहेत, त्यांची जीवनमूल्य आहेत, त्याच्या अनुषंगाने ते चालतात. त्यांची स्वतःची एक अशी एक आचार विचाराची एक बांधणी आहे, अधिष्ठान आहे, त्याप्रमाणे चालतात. आणि आता जितेंद्रच्यामुळे त्याची पत्नी ऋता आव्हाड, तिला पण मी आता प्रदीर्घ काळ ओळखतोय. तिच्या कार्यक्रमांमध्ये, निरनिराळ्या उपक्रमांमध्ये काय चाललंय काय नाही याची मला अवगत असतो मी त्या सगळ्यामध्ये. आता परवा जितेंद्रच्या वाढदिवसानिमित्त एक मोठा कार्यक्रम ठेवला होता. जवळजवळ 3,500-4,000 मुलं त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. गंमत अशी की ऋतानी जितेंद्रला सांगितलं की मी अनिलजींना प्रमुख वक्ता म्हणून बोलवते आणि ते या मुलांना उद्देशून असं एक इन्स्पिरेशनल भाषण करतील. जितेंद्र असं म्हणा, अनिल तर ते राजकीय विश्लेषक आहे, पॉलिटिकल भाष्यकार आहे, ते तरुण पोरांना येऊन काय उपदेश करणार, त्यांचं वेगळं जग आहे. तर ते म्हणे नाही, मुळामध्ये तो माणूस चिंतनशील आहे आणि त्यांचं मला माहिती आहे सगळा इतिहास आहे, ते वेगळ्या प्रकारचं आहे. ते पॉलिटिक्समध्ये पॉलिटिक्स काय बोलतात ते सोड, पण ते मला माहिती की या मुलांना इन्स्पिरेशनल ते जितकं चांगलं सांगतील कोणी नाही. त्याप्रमाणे तिने हट्टाने मला बोलवलं. <laughs> जितेंद्र म्हणत होता कशाला त्यांना बोलवते, राजकीय येते, पण तिने बोलवलं. जवळजवळ मला वाटतं 1.5-2 तास माझं भाषण झालं आणि 3,500-4,000 मुलांनी तल्लीन होऊन ते ऐकलं. आणि तिने नंतर मला सांगितलं की मला माहिती होतं की तुम्ही इतकं सुंदर बोलाल आणि मुलांना आवश्यक ते बोलाल, म्हणून मी तुम्हाला हट्टाने बोलवलं होतं. मी म्हटलं मला माहिती होतं कुठल्या श्रोत्यांसमोर काय योग्य बोलणं होईल आणि मुलं आहेत संस्काराच्या वयातली आहेत आणि तू ज्या भावनेने त्यांना बोलवलंय की वाढदिवस साजरा करत नाहीयेस, जितेंद्रचं एक जीवनाचा म्हणून काही वेगळा आदर्श आहे आणि तो आदर्श लोकांसमोर ठेवायचा असेल तर त्याचे विचार, त्याचे आचार, त्याचं सगळं व्यक्तिमत्वाचं सार, जीवनमूल्य ज्याच्या आधारे तो जगतो ते आली पाहिजेत लोकांसमोर. आणि मी जे सांगितलं त्याच्यामध्ये इनडायरेक्टली असंच होतं की कुठे जितेंद्र तुम्हाला दिसतो याच्यामध्ये, जीवनातल्या आदर्शांमध्ये कुठे दिसतो, मूल्यांमध्ये दिसतो. मी म्हटलं चांगलं झालं. पण ऋताचं मी आणखीन अनेक वेळा बघितलं. म्हणजे असं आता मी पण भटकत असतो, जितेंद्र बरोबर पण भरपूर भटकतो मी, तर ते लोकं भेटतात, हे भेटतात. त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा माझ्या असं लक्षात आलं की जिथे जितेंद्र नाही, जिथे जितेंद्रचे कमी तिथे आम्ही. म्हणजे ऋता ही मला बरं, ऋताशी माझा एक वेगळं नातं आहे. मी डॉक्टर दत्ता सामंतांबरोबर खूप काम केलं आणि दादा सामंत हे जे त्यांचे मोठे भाऊ होते त्यांचाही माझा असं घनिष्ठ संबंध डॉक्टरमुळे आलेला होता. त्यामुळे तेही मित्र परिवारातले होते. त्यांचीही मुलगी आहे, दत्ता सामंतांचे बंधू दादा सामंतांची मुलगी आहे. त्यामुळे एक आणखी जिव्हाळ्याचा विषय आहे माझ्या दृष्टीने की माझ्या घरातली मुलगी आहे. पण तिच्याबाबत तुम्हाला मी 2-4 गोष्टी सांगतो की विचार करणारी ती मुलगी आहे, विचार करते आणि असं आपलं विश्व तिने गृहिणी म्हणून मर्यादित नाही केलेलं. ती संसार करते, अवघाची संसार म्हणजे तो अवघ्यांचा संसार अशा पद्धतीने ती करते. तिचं सामाजिक भान खूप तरल आहे आणि तशी ती आग्रही आहे बरं का. काहीतरी मला आठवतं, काहीतरी बोलताना विषय निघाला तर मी असं गृहीत धरून बोललो की असं जितेंद्रला वाटतं आणि मी असं काहीतरी बोललो तिला की अरे जितेंद्रला असं वाटतं. तर तिने असं माझ्याकडे पाहिलं म्हणाले, वाटू दे ना, जितेंद्रला वाटू द्या, मला काय वाटतं ते मी तुम्हाला सांगते. I appreciate it की जितेंद्रचं मत त्याच्यापाशी, मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे, मी एक स्वयंभू व्यक्ती आहे, स्वावलंबी व्यक्ती आहे, स्वतःचा विचार करणारी अशी व्यक्ती आहे. मला माझे विचार आहेत, मला व्यक्तिमत्व आहे, माझं ध्येय आहे, माझं उद्दिष्ट आहे, माझी सामाजिक काही बांधिलकी आहे आणि त्या सामाजिक बांधिलकीसाठी काय करायचं, प्रयोग कोणते करायचे, कार्यक्रम कोणते करायचे, उपक्रम कोणते करायचे, लोकांना न्याय देता यायचा कसा द्यायचा, तो न्यायाची व्याख्या माझी काय आहे, सगळी समता, बंधुत्व वगैरे सगळ्या मूल्यांच्या अंमलबजावणीमध्ये मी कुठे आहे आणि नवऱ्याचं जे सेक्युलरिझमचं ब्रीद आहे ते अंमलात आणत असताना मी त्याची सांगड माझ्या संस्कारांशी देखील कशी घालते. म्हणजे एक असं वेगळं मल्टी डायमेन्शनल आपण ज्याला म्हणू ना, तसं तिचं व्यक्तिमत्व आहे. तिच्या बोलण्याला धार आहे, पण त्या धारेमध्ये असं हे नाही आहे, कडवटपणा नाही. She is not a frustrated lady. बऱ्याच वेळेला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माझ्या आता माझ्या त्या पुरीच आहेत माझ्या सगळ्या, एवढ्या वयाने लहान आहेत त्या माझ्या तुलनेमध्ये, त्या पुरी फार फ्रस्ट्रेटेड असतात काही वेळेला सामाजिक क्षेत्रात. असं समाज आपल्याला किंमत देत नाही, समाज आपल्याला मान्यता देत नाही, आपले जे कॉज आहे ज्याच्याकरता आपण भांडतो, हे मिशन आहे, त्याच्याकडे ते असं सगळ्यांचंच मिशन आहे, कमिशन आहे, तशा पद्धतीने पूर्वग्रह दूषित बघतात वगैरे वगैरे. पण हिच्या बाबतीत मी कधी फ्रस्ट्रेटेड पाहिलीच नाही तिला. ती कायम होपफुल असते, आशावादी असते, प्रयत्नवादी असते आणि कधीही दैववादी नसते. <laughs> देव मानून सुद्धा दैववादी नसणं हे मोठं आहे. ते जितेंद्रचंही वैशिष्ट्य आहे, ती पण दैववादी नाही, प्रयत्नांवर विश्वास ठेवते. आणि मला असं वाटतं की एक गुणात्मक बदल ती तर निवडून येणार, याच्याबद्दल काही शंकाच नाही. ती निवडून येणार आणि ती तिकडे मुंबऱ्यातूनच उभी राहते. मला वाटतं की कळवा मुंब्रा कुठे राहील, तिथं कुठे उभी राहिली तरी जितेंद्रची आज पुण्य तिथे अशी आहे की जसं कोणी उभा राहिला तरी जितेंद्रशिवाय आज त्या मतदारसंघात निवडून येऊच शकत नाही. ही काही अगदी कुणी मोठा माणूस आला आणि सभा घेतली तरी देखील काही फरक पडणार नाही. ती जितेंद्रचीच जागा आहे, ती जितेंद्रच घेणार. तसं ती जिथे उभी राहील तिथे ती निवडून येणार आहे नक्की. मला असं वाटतं की पुण्या महापालिकेमध्ये गुणात्मक फरक पडणारी जी काही माणसं येणार आहेत त्यांच्यापैकी काही जणांबद्दल बोलेन मी तुमच्याशी, त्याच्यामध्ये हिच्यामुळे खूप फरक पडेल. ती महापौर तर होणार नाही, होणार नाही ना. एकनाथ शिंदेची सत्ता येणार आहे, मी तुम्हाला आता सांगू शकतो. भारतीय जनता पक्षाला सुद्धा निवडून आल्यावर ते सांगतील की बाबा तुम्हाला आम्हाला गरज नाही आहे, हे मी तुम्हाला बाकीच सांगतो. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेची एकट्याची सत्ता इथे येणार, सगळे पुरेसे नगरसेवक त्यांचे असणार, महापौर त्यांचा होणार, त्यांना गरज नाही आहे स्टँडिंग कमिटी भाजपला द्यायची, ते उपमहापौर पद देतील फार तर, आणि कुठल्या तरी अमुक कमिटी तमुक कमिटी वगैरे देतील. पण त्या परिस्थितीत महापौर यांचा जरी झाला ना, माझं म्हणणं असं आहे की आपल्या हिच्या इतकी दुसरी कुणी विरोधी पक्ष नेता होणारच नाही. ऋता म्हणजे बेस्ट विरोधी पक्ष नेता होईल. असंच जितेंद्र देखील विरोध विधानसभा खूप गाजवतो, ही महापालिका गाजवेल, लोकांचे प्रश्न उपस्थित करेल, त्याच्यावर भांडेल, त्याच्यावर वादविवाद करेल, युक्तिवाद करेल, अशा रीतीने ते मुद्दे पुराव्यानिशी मांडेल की ज्याच्यामुळे दखल घ्यावी लागेल प्रशासनाला. ठाण्याला एका चांगल्या मुख्यमंत्र्यांची गरज होती, ती एकनाथनी मागवली. ठाण्याला एका अशा विरोधी पक्षनेत्यांची आज गरज आहे ठाणे शहरासाठी. जितेंद्र वगैरे आता ऑलमोस्ट तो तर नॅशनल होणार होता, पार्टीचं आवाका जेवढा आहे तेवढा होईल, पण निदान देश प्रदेश याच्यावर तो आता चळकेल. खरं म्हणजे आता त्या ह्यांना शशिकांत शिंदेना अध्यक्ष केलं ते केवळ ते मराठा आहेत म्हणून केलं माझ्या मते, अन्यथा खरं म्हणजे हा बिचारा जितेंद्र अन्याय होतो, तो मराठा नाही म्हणून त्याला संध्या खूप डावलल्या जातात. राष्ट्रवादीमध्ये ते आता त्याला नाही आवडणार असं, पण राष्ट्रवादीमध्ये मराठ्यांना जे प्राधान्य दिलं नाही तर तो आज त्यांचा सगळ्यात महत्त्वाचा कॅन्डिडेट असता. हो पण नाही, ते तर बिचारा नॉमॅडिक टाईपचा आहे, त्यामुळे ते होत नाही. पण ती जात काही इथे आडवी येत नाही त्याला, आणि ऋतालाही आडवी येण्याचा प्रश्न नाही. पण ऋता ही एक चांगली विरोधी पक्षनेता होईल आणि वचक राहील तिचा, एक दरारा राहील आणि ठाण्यातल्या महिलांना एक अशी विश्वासाची महिला नेता मिळेल की जिच्याकडे जाऊन ते तिची दुःख व्यक्त करू शकतील, दुःखावर सोल्युशन काढू शकतील. त्यामुळे ठाण्याच्या दृष्टीने फार मोठी महत्त्वाची घटना घडू घातली आहे. जेव्हा केव्हा निवडणुका होतील त्यावेळेला ऋता निवडून येईलच, पण तिला विरोधी पक्षनेता करणं देखील गरजेचं राहील. ऋता बेटा, तुला आशीर्वाद आणि शुभेच्छा. धन्यवाद.